Hello everyone, welcome and welcome back to Aparna's Unfiltered, where you gets raw, real vlogs. क्रिसमसच्या holidays संपलेले आहेत आता आणि स्कूल आहे, रिओपन झालं आहे आणि तरीसुद्धा आज मिष्टू आहे घरी आणि करते तिचं कलरिंग.
They said to hold her back, they never seem to
काय नाही, थोडा cough and cold आहे, सो तिला पाठवलं नाही.
war.
Mishtu काय करते बघूयात.
All the things I said to hold her back, they keep her locked inside of all the times when she's been hurt before.
Mishtu, काय करतेस?
Her eyes are swollen as she tries to hold her
काय करतेस तू Mishtu?
mamma, मी माझे आहे ना
tears back.
धुतलेले.
Her hands are shaking
काय करतेस तू?
मम्मा, मी माझे वॉश केलेले शूज माझे सुकाय सुकायला ठेवत.
अच्छा, आता स्कूल सुरू होणार आहे ना, मंडेपासून जायचं आहे, सो सगळे शूज वगैरे क्लीन लागेल आपल्याला, है ना?
हो. हो.
Okay, very good. हे कामं ना तू असेच तुझे तुझे कामं तू करून घ्यायचे, ठीक आहे?
हा.
म्हणजे तुझ्या स्कूलचा युनिफॉर्म टायडी अप करणं, ठीक आहे, त्याला फोल्ड करणं आणि त्यानंतर तुझ्या स्कूलचं सगळं आवरणं, बॅग नीट ठेवणं, ठीक आहे ना?
हा.
ओके. शेपूची भाजी केली आहे मुगाची डाळ टाकून.
Staring at herself in the mirror on the restroom door. Voices in her head that mirror what she's heard before. All the things they said to hold her back, they never seem to leave her head and tend to keep her mind at war. All the things they said to hold her back, they keep her locked inside of all the times when she's been hurt before. Her eyes are swollen as she tries to hold her tears back. Mm. Her hands are shaking and her palms are sweating as she says, I don't wanna listen to a word you say, telling me what I can become. And I've been looking forward to this day, the day I prove you wrong.
Staring at herself in the mirror on the restroom door. Voices in her head that mirror what she's heard before. All the things they said to hold her back, they never seem to leave her head and tend to keep her mind at war. All the things they said to hold her back, they keep her locked inside of all the times when she's been hurt before.
इथे करत आहे गाजरच्या हलव्याची तयारी आणि माझ्याकडे इथे माझ्याकडे खवा नाही आहे आणि खवा इन्स्टंट मी घरीच बनवते जर जेव्हा मला गाजरचा हलवा करायचा असेल तेव्हा. तर म्हटलं ती रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करते. तर बघूयात, फक्त दोन तीन इन्ग्रेडियंट्सपासून ती रेसिपी बनते आणि खरंच अगदी त्यासारखंच त्या आपण गाजरच्या हलव्याला टेस्ट येते. सो चला रेसिपीला सुरुवात. हेवी बॉटमचं पॅन घ्यायचं आहे आणि त्या पॅनमध्ये मी इथे तूप टाकलं आहे. तुम्ही बटर पण घालू शकता. बटरनी अजून त्याचा जो थोडा टेस्ट आहे ना तो इन्क्रीज होते. सो तुम्ही बटर पण यूज करू शकता. माझ्याकडे तूप आहे, मी तूप घातलं आहे. हाफ लिटर दूध टाकते आहे. जेवढं दूध घेतलं त्याच प्रपोर्शनमध्ये मिल्क पावडर घ्यायचं आहे. मिल्क पावडर हे तुम्ही कुठल्याही ब्रँडचं यूज करू शकता. मी नेस्लेचं इथं घेते. अमूलचं लास्ट टाईम केलं होतं, त्याचा पण मला रिझल्ट बेटरच आला होता. सो टाईम नेस्ले अवेलेबल होतं म्हणून नेस्ले. इथे तुम्हाला हे त्याच्यामध्ये कुठलेच लम्स होऊ नयेत म्हणून लगेच हलवून घ्यावे लागेल. सो ही एक खूप छान होम रेमेडी आहे. जर तुमचं बाळ सिक्स मंथचं असेल, वन इयरचं असेल किंवा मोर दॅन वन इयरचं पण असेल, इनफॅक्ट हे तर पाणी मी पण घेते. जर ही खूप जास्ती सॉरी कफ पडत असेल तुमच्या बाळाला तर जेही काही कफ सिरप्स येतात मार्केटमध्ये ते जास्ती यूज त्याचा चांगला नाही आहे आपल्या लंग्ससाठी. सो तुम्ही ही होम रेमेडी करू शकता आणि ही ना hundred percent hundred percent result देते. मी मिष्टूला हीच यूज करते जेव्हाही तिला खूप जास्त असा कफ होतो आणि तो चेस्टमधून ना लवकर जास्त क्लिअर होत नाही, मधून ना कन्जेक्शन होतं, तो लवकर क्लिअर होत नाही आणि त्याचा बेबींना त्रास होतो, त्यांना वॉमिटसुद्धा होतो आहे. तो अगदी हाफ हाफपेक्षाही कमी होईपर्यंत त्याला अगदी छान बॉईल करून घ्यायचं. म्हणजे त्याचा जो म्हणजे त्याच्या नागलीच्या पाण्याचा जोही काही गुणधर्म आहे, जे काही प्रॉपर्टीज आहेत ना, ते त्या पाण्यामध्ये येऊन जातात आणि मग ते पाणी द्यायचं प्यायला बाळांना. सिक्स मंथपासून तुम्ही नक्कीच देऊ शकता. देण्याच्या आधी नक्कीच एकदा तुम्ही गुगल करू शकता की तुमच्या बाळाला कलर त्याची ॲलर्जी वगैरे काही येणार. ॲलर्जी वगैरे तर ॲज सच काही नसेल, कारण होम रेमेडी सॉरी आयुर्वेदमध्ये सांगितलेलं आहे ते. तरीसुद्धा प्रत्येक बाळ हे वेगवेगळं असतं. प्रत्येक कफ सिरप हे जेवढं जास्त होईल ना तेवढं जास्त अवॉइड करायला पाहिजे, कारण त्याचे ना लंग्सवरती खूप त्याचे इफेक्ट होतात. ते टाळण्यासाठी तुम्ही ही होम रेमेडी नक्की करा. सो हा जो इन्स्टंट खवा आहे याला तुम्ही हलवायचा मात्र आहे, अगदी सोडून नाही द्यायचं आहे. मधून मधून तुम्ही स्टर नक्की करा, म्हणजे हा ना खाली लागता कामा नये, याच्यामध्ये कुठल्याच प्रकारचे लम्स झाले नाही पाहिजे. सो तुम्हाला हे स्टर करावेच लागेल आणि बस एक जस्ट फाईव्ह टू टेन मिनिट्सनी अशी कन्सिस्टन्सी येऊन जाईल की ते खव्याप्रमाणे लागेल. फक्त तीन इन्ग्रेडियंट्सपासून बनतो आणि घरचा खवा छान मस्त टेस्ट येते. कधीतरी नक्की करून बघा. बाहेरच्या पण खव्यामध्ये आता नक्कीच मिक्सचर्स वगैरे असेच मिळतात. दूधच आता प्युअर राहिलं नाही तर खवे आणि दुधापासून बनवणारे सगळेच पदार्थ मिक्सच वाटतात. सो या प्रकारे तुम्ही घरी नक्की करून बघू शकता. हा खवा जर तुम्ही नॉनस्टिक पॅनमध्ये बनवायला घेतलं ना तर ते बिलकुलही स्टिक होत नाही आणि खूप छान पद्धतीने ते ना पॅन्सचे जे एजेस आहे ते सोडतं. पण मी इथे स्टीलची कढई घेतलेली आहे, because गाजरचा हलवा करायचा आहे, सो म्हणून मग मी यामध्येच बनवायला घेतलं आहे. सो कन्सिस्टन्सी येत आहे आता आणि बस एक काही सेकंदामध्ये ना हा बिलकुल खव्यासारखं टेक्स्चर घेतो आणि खवा हा रेडी होऊन जातो. सो हार्डली एक टेन टू फिफ्टीन मिनिट्स लागतात. तुम्हाला जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर थोडा जास्त वेळ लागतो आणि जर कमी करून बनवायचं असेल तर लगेच. बघा हे थोडी ना रबडीचं टेक्स्चर आता याला आलेलं आहे. एक काही सेकंदामध्ये अगदी तुमचा खवा हा रेडी होतो. मला गाजरचा हलवा हा खव्याशिवाय आवडतच नाही, म्हणजे त्याची एवढी टेस्ट येत नाही जेवढा आपण खवा टाकून त्याला बनवतो.
Staring at herself in the mirror on the restroom door.